दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात तसेच ग्रामीण भागात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. गेल्या तीन महिन्यापासून मुंबई आग्रा महामार्गावरील इगतपुरी घोटी परिसरात हॉटेल वाईन शॉपमध्ये चोरीचे प्रमाण मोठ्या संख्येने होत होते. याच पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या ठिकाणी घरफोड्या करणारा अट्टल गुन्हेगार हसन कुट्टी याच्यासह दहा संशयितांना ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी police ठाण्याच्या हद्दीत दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील तळेगाव शिवारात अज्ञात चोरट्यांनी हॉटेलच्या किचनच्या खिडकीचे गज कापून गल्ल्यातील रोख रक्कम तसेच काउंटरमध्ये विक्रीसाठी ठेवलेले महागडे विदेशी मद्य असा एकूण दोन लाख एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास करून नेला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलिसांनी Nashik शहर परिसरातील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार हसन कुट्टी याला शितापीने ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. यानंतर पोलिसांनी अधिक चौकशी केली असता अट्टल गुन्हेगार कुट्टी याच्यासह दहा संशयितांना ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सदरची कामगिरी विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर police अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक हेमंत पाटील, police उपनिरीक्षक संदीप पाटील, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक police उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, police हवालदार चेतन संवत्सकर, प्रवीण सानप, किशोर खराटे, हेमंत गरुड, सतीश जगताप, police नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नरेंद्र कोळी, सुभाष चोपडा, शरद मोगल, police कॉन्स्टेबल योगेश कोळी, दत्ता माळी, विशेष पथकातील police हवालदार संतोष हजारे, police नाईक विजय वाघ, सुनील पाडवी, चंद्रकांत कदम यांच्यासह पथकाने केली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.